नमस्कार, मी पूजा वाळके, गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर काल अमावस्या होती आणि अमावस्येला छान मी हळदीचं लेपन वगैरे करते उंबरठ्याला. तर तेच सगळं माझं चाललं इथं. आणि जे काही म्हणजे कुंकुमार्चन वगैरे असतं तर ते पण करून घेते, पण नेहमीच तुम्हाला कुंकुमार्चन देवीचा अभिषेक दाखवते. तर म्हटलं चला आज उंबरठ्याचं लेपन कसं करते मी ते ते दाखवूया. तर इथं साहित्य घेतलं आहे मी, गुलाब पाणी, हळद आणि जे काही आपल्याकडं अष्टगंध असतो तर तो, गोमूत्र असलं तर गोमूत्र पण आपण घेऊ शकतो, पण प्रत्येक वेळेसच गोमूत्र काही अवेलेबल होत नाही, त्यामुळे मग मी गुलाब पाणी ठेवते. गुलाब पाणी असलं की ते ठा थोडंसं टाकलं आणि आपलं जे काही म्हणजे चंदन असतं, चंदनाचं असं म्हणजे पावडर असते, तर ती टाकायची थोडीशी आणि मग ते छान असं मिक्स करून घ्यायचं थोडंसं पाणी टाकून. हळदीचं लेपन म्हणजे उंबरठ्याला केल्याने काय होतं, जी काय आपल्या म्हणजे घरात निगेटिव्हिटी वगैरे येते तर ती येत नाही आणि हळद शुभ मानली जाते, त्यामुळे मग हळदीचं लेपन वगैरे केलं जातं. तर मी नेहमीच अमावस्येला किंवा पौर्णिमेला आणि जर शुक्रवारी हळदीचं लेपन करते, छान असे रांगोळी वगैरे काढते. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते की म्हणजे कोणती रांगोळी काढली पाहिजे किंवा कोणत्या रांगोळीचे रांगोळीमध्ये कोणते कोणते चिन्ह असले पाहिजे जे की शुभ असतात. तर इथं माझं सगळं साहित्य वगैरे मी बाहेर घेऊन बसले उंबरठ्यापाशी आणि असं छान असं हळदीचं लेपन करते. हे खूप असं पातळ पण करत नाही मी, पातळ केलं तर खूप असं स्प्रेड होत नाही ते, म्हणजे पूर्ण असं फक्त पाणी लावलं आहे असं वाटतं हळदीचं उंबरठ्याला. असं थोडंसं थिक केलं की व्यवस्थित स्प्रेड होतं, व्यव छान असं लागलं वगैरे जातं. तर त्यामुळे मग मी असं थोडंसं घट्टच ठेवते आणि असं चमच्याने व्यवस्थित स्प्रेड करून घेते. तर जी काही आपली साधीच हळद आहे, जे काही आपल्याकडं भंडारा असतो तर तो नाही आहे, हा ही साधी आपली जी काही हळद असते म्हणजे देवाला लावायची किंवा आपण जी काही पंचीपाळ्यात वगैरे ठेवायला यूज करतो तर तीच हळद आहे. आणि मी म्हणजे भ माझ्याकडे भंडारा पण भरपूर होता तर तो पण मी आधी यूज करायचे, पण तो असं म्हणजे छान असं पिवळसर असं काही उंबरठा होत नव्हता आणि छान असं म्हणजे काही वाटत नव्हतं, खूप पातळ पातळ होऊन जायचं ते. त्यामुळे मग मी जी काही आपली हळद असते यूज करायची तर तीच यूज करते. आता हे थोडंसं सुकलं आहे, थोडं पाच मिनटं सुकू द्यायचं, मग छान अशी त्याच्यावर रांगोळी वगैरे काढून घ्यायची. तर रांगोळीमध्ये पण आपण शुभचिन्ह काढायचे, जेणेकरून म्हणजे आपण रांगोळी काढतो तर फुलं पानं असंच बऱ्याच ठिकाणी काढलं जातं. त्यापेक्षा आपण जी काही लक्ष्मीची पावलं असतात, जी काही म्हणजे आपली गोमाता असते तर तिची पावलं असतात तर ती काढायची असतात. तर ही जी काही साईडला एकदम कोपऱ्यात काढले तर ते मी गाईची पावलं काढलेत, म्हणजे गोमाताची पावले काढलेले आहेत. आणि मध्ये छान स्वस्तिक, कमळ, अष्टकमल, ओम असं म्हणजे शुभ जी काही चिन्ह असतात तर ती सगळी यावर काढून घेतलेली आहेत. आणि मग छान असं हळदी कुंकू वाहून घेते. तुळी रांगोळी काढल्यावर त्याच्यावर हळदी कुंकू नाही वाहलं वाहिलं तर अशी रांगोळी अशी म्हणजे छान नाही दिसत आणि हळदी कुंकू रांगोळीवर वाहिलं पण पाहिजे.
तर माझ्याकडे इथे छोट्या कॅन्डल आहे, तर त्या कॅन्डल मी कधी कधी यूज करते आणि किती सुंदर दिसतात बघा. असे माय दिवे आहेत कलरचे आणि त्यात जर ही कॅन्डल ठेवली तर खूप म्हणजे खूप छान वाटतं. तर असं सुंदर असं हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे आणि असं काही केलं ना की खूप घरात प्रसन्न वाटतं. तर त्यामुळे घरात प्रसन्न वाटायला पाहिजे किंवा आपल्याला प्रसन्न वाटलं वाटलं तरी म्हणजे छानच आहे ना, त्यामुळं हळदीचं लेपन वगैरे केलं पाहिजे. तर चला आता काय मी तुम्हाला जो काही अभिषेक वगैरे करणार आहे तो काही नाही दाखवणार, म्हणजे नेहमी नेहमी तेच तेच काय दाखवायचं ना. तर मी इथं कुंकुमार्चन पण करून घेतलं, गणपतीचा अभिषेक करून घेतला आणि दे लक्ष्मी मातेचा पण अभिषेक करून घेतला. तर चला तुम्हाला मी तुम माझी आजची पूजा दाखवते की कशी झाली आहे काय. लक्ष्मी यायच्या वेळेला तिने सांजेला असं जर आपण हळदीचं लेपन केलेलं असेल, घरात धूपदीप लावलेला असेल तर म्हणजे खूप प्रसन्न वाटतं आणि छान असं म्हणजे घरात एक एक वेगळीच एनर्जी येते. तर ही आज आजची माझी सिंपल अशी देवपूजा आणि हा नैवेद्य. तर आज मी गाजराचा हलवा वगैरे पण केला होता, गोसाळ्याची भजी केली होती आणि बाकी चपाती भाजी. तर चला छोटासा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.